नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno Shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी आहे तुमचाच मित्र नेपाल वालदे. मित्रांनो, आपल्याला P D F file edit करण्याकरिता खूप अडचणी येतात. आपल्याला pdf file बनवण्याकरता अनेक ॲप उपलब्ध आहेत, त्याद्वारे आपण कोणत्या प्रकारची pdf file बनवू शकतो. परंतु बनवलेली pdf edit कशी करायची आणि तेही आपल्या मोबाईलवरून. एकदम बरोबर तुम्ही ऐकत आहात की आपल्या मोबाईलवरून pdf file कशा प्रकारे एडिट करायची याची इत्यंभूत माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मित्रांनो, pdf file म्हटली की एडिट करण्यासाठी आपल्याला कॅम्प्युटर, लॅपटॉप याची आवश्यकता असते, आपल्याला विविध ॲपची आवश्यकता असते. परंतु कोणत्याही ॲपशिवाय फक्त आपल्या मोबाईलवरून आपण कोणत्याही प्रकारची pdf file edit करू शकतो, तसेच ती वर्डमध्ये, एक्सेलमध्ये आणि पॉवर पॉईंटमध्ये कन्वर्टसुद्धा करू शकतो. तर मित्रांनो, बघण्याकरिता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि इथून तुम्ही नक्कीच फाईल कशी कन्वर्ट करायची हे तुम्ही शिकू शकता. मित्रांनो, तुम्ही माझा Techno Shikshak यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला असाल तर धन्यवाद, मी तुमचा फार फार आभारी आहे. आणि जर तुम्ही अजूनही माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर कृपया खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेल्या नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा. मित्रांनो, याने तुम्हाला मी अपलोड केलेले सर्व व्हिडिओ सर्वात अगोदर अगोदर बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया की आपल्या मोबाईलच्या सहाय्याने कोणत्याही प्रकारची pdf file edit कशी करायची. मित्रांनो, त्याकरिता तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर असेल तर ब्राउझर ओपन करायचा, त्यामध्ये search or type web address यामध्ये हाय pdf असं सर्च करायचं आणि आपल्यासमोर एक हाय पी डी एफच्या या प्रकारचा पेज ओपन होईल. हा त्याचा होम पेज आहे. यामध्ये तुम्हाला all in one online P D F solution याची माहिती इथे दिलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता P D F to Word, P D F to P P T, P D F to Excel, P D F to image, P D F to E P U B, Word to P D F, P P T to P D F, Excel to P D F, image to P D F, T X T to P D F, merge P D F, split P D F, compress P D F, protect P D F आणि अनलॉक pdf. म्हणजे पी डी एफची सर्व माहिती, सर्व सुविधा तुम्हाला या पोर्टलमध्ये मिळू शकतो. तर बघूया मित्रांनो, आपल्याला pdf file ही वर्डमध्ये ट्रान्सफर करायची आहे, कन्वर्ट करायची आणि तिला एडिट करायचं आहे. ते कसे करायचे हे बघूया. अगोदर आपण pdf to word याच्यावर क्लिक करूया. मित्रांनो, आपल्यासमोर एक या प्रकारचा पेज ओपन झाला आहे. त्याच्यामध्ये चूज फाईल असं लिहिलेलं आहे, त्याच्यावर आपण क्लिक करूया. मित्रांनो, तुम्हाला वर इथं तीन लाईन दिलेल्या आहेत, त्याच्यावर क्लिक करा. आपल्या डब्ल्यू पी एस ऑफिसमध्ये तुमच्याकडे pdf जमा असतीलच, ते ओपन करायचे आहेत.
तुम्हाला जी pdf edit करायची आहे त्या पी डी एफवर तुम्ही क्लिक करा आणि ती निवडायची आहे. जसं आता मला सेवन क्लास आल टर्म हे मला pdf edit करायची आहे, मी त्याच्यावर क्लिक करेन. मित्रांनो अपलोडिंग, ती pdf upload होत आहे. अठ्ठ्याण्णव टक्के कन्वर्ट झालेली आहे. मित्रांनो your conversation is complete, म्हणजे जी आपली pdf होती ती डॉक्युमेंट फाईलमध्ये कन्वर्ट झालेली आहे. आता तिला आपल्याला डाउनलोड करायचं आहे. या डाउनलोड बटनावर क्लिक करेन. डाउनलोडिंग. मित्रांनो हे बघा class seven all term D O C document file, म्हणजे हे डॉक्युमेंटमध्ये डाउनलोड झाले, कन्वर्ट झालेली आहे, डाउनलोड झालेली आहे. आपण क्लिक करून बघूया. मित्रांनो तुम्ही बघू शकता ही जी फाईल आहे आपली ही डॉक्युमेंट फाईलमध्ये कन्वर्ट झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये एडिट करू शकता, काही बदल करू शकता. जसं आता मला इथं प्रदर्शन शैक्षणिक महाराष्ट्र आहे लिहिलेलं आहे, मला याच्यामध्ये बदल करायचा नावामध्ये, मी याच्यात नावात बदल करू शकतो. मी इथे आपल्या शाळेचं नाव सुद्धा टाकू शकतो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जोशीटोला. मित्रांनो बघा फाईल झालेली आहे, सेव्ह झालेली आहे. मित्रांनो बघा या प्रकारे अगदी एका मिनिटात तुम्ही कोणत्या प्रकारची pdf document फाईलमध्ये कन्वर्ट करू शकता, त्याला एडिट करू शकता आणि सेव्ह करू शकता. मित्रांनो तुमच्यासमोर मी इथे या pdf फाईलला कन्वर्ट करून या पी डी एफमध्ये माझ्या शाळेचं नाव ॲड केलेला आहे. मित्रांनो अगदी याच पद्धतीने याच पद्धतीने आपल्याला एक्सेल फाईलसुद्धा कन्वर्ट करता येतात. मित्रांनो आता pdf file जी आहे ती आपल्याला एक्सेल फाईलमध्ये कन्वर्ट करायची आहे. कशी करायची हे सुद्धा बघूया. इथे pdf to Excel हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करूया. चूज फाईलवर क्लिक करूया. आपल्याला आता जी file P D F file Excel फाईलमध्ये कन्वर्ट करायची ती फाईल आपण निवडूया. मला मॅपिंग गडचिरोली ही फाईल एक्सेल फाईलमध्ये कन्वर्ट करायची आहे, मी त्याच्यावर क्लिक करेन. फाईल अपलोडिंग सुरू आहे, काही सेकंदामध्ये ही फाईल अपलोड होईल. The conversation is completed, म्हणजे आपली pdf file एक्सेलमध्ये कन्वर्ट झालेली आहे. आपण तिला डाउनलोड करून घेऊया.
डाउनलोड झालेली आहे. आपण बघू शकता इथे डाउनलोड झालं आहे का. Mapping Gadchiroli X L S X doc Excel file convert झालेली आहे. आपण ओपन करूया. मित्रांनो बघा, या प्रकारे हे file Excel file P D F file Excel फाईलमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. आता मला याच्यामध्ये काय बदल करायचा आहे, कसा बदल करायचा हे आपण बघूया. आता इथे ब्लॉक लिहिलेला आहे, मला या ब्लॉकला एडिट करून दाखवतो तुम्हाला मी. इथे आपण काहीतरी दुसरा लिहू. ब्लॉक लिहिला आहे, मी इथे कुरखेडा लिहितो. मित्रांनो बघा, इथे कुरखेडा आलेला आहे. दुसऱ्या ठिकाणी इथे मी दुसरं कोणतंही नाव लिहितो, माझ्या शाळेचं नाव लिहेन, जोशीटोला इथं आलेला आहे. मित्रांनो याच प्रकारे तुम्ही कोणती P D F file Excel फाईलमध्ये कन्वर्ट करून तिला एडिटसुद्धा करू शकता. मित्रांनो याच पद्धतीने तुम्ही P D F file इतर कोणत्याही फॉर्मॅटमध्ये जे प्रकारे इथे दिलेले आहेत या सर्व फॉर्मॅटमध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता, त्यावर काम करू शकता. तर मित्रांनो अशी आशा व्यक्त करतो की या व्हिडिओद्वारे तुम्ही इतर कोणाची मदत न घेता कोणती P D F file edit करू शकता, कन्वर्ट करू शकता. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक थंबवर क्लिक करा. मित्रांनो तुमचा एक लाईक मला आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याकरता प्रोत्साहन देते. तर मित्रांनो तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण बघितल्यात त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ मिळवण्याकरिता माझ्या Techno Shikshak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता परत भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत एक नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.